OBC नेते Laxman Hake यांनी जरांगेंना पुन्हा एकदा डिवचलंय. Mandal aayog हा महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी आहे. मंडल आयोगाला चॅलेंज करण्याची जरांगेंची औकात नाहीये. संपूर्ण OBC समाज जर एकत्र आला तर तुम्ही कुठे उडून जाल ते तुम्हाला कळणारही नाही, अशी कडाडून टीका हाकेंनी जरांगेंवर केली आहे. तर Manoj Jarange Patil यांच्यावर पुन्हा एकदा Laxman हाकेंनी टीका केलेली आहे. Mandal aayog हा राज्यासाठी म्हणजेच महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी आहे आणि OBC जर एकत्र आले तर तुम्ही कुठे उडून जाल हे कळणारही नाही असं म्हणत जोरदार हल्लाबोल हाकेंनी मनोज जरांगेंवर केलेला आहे. तर Laxman Hake यांच्याशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
मुद्दा तापला, राज्यानं त्याला पाहिलं, आता ओबीसीतून त्यांनी मागणी केलेली आहे आणि त्याच धर्तीवर तुम्ही हे आंदोलन सुरू केलं होतं, आता ती कुठपर्यंत पोहोचलंय?
हे आंदोलन आमच्या हक्क आणि अधिकाराविषयीच आहे. ज्या संविधानानं आम्हाला अधिकार दिलेले आहेत, ज्या हजारो वर्षाच्या स्पॅनमध्ये आम्ही डावलले गेलेलो आहोत, पिछडले गेलेलो आहोत, या व्यवस्थेला सेवा देण्याचं काम बारा बलुतेदार अठरा बलुतेदारांनी केलं. भटके विमुक्त जाती जमातींनी गावगाड्यापासून खूप दूर राहिल्या, डोंगराच्या कुशीला राहिल्या, काबाड कष्ट करायचं काम केलं. या सगळ्या माणसांना निर्णय प्रक्रियेमध्ये येण्यासाठी, सिव्हिलायझेशन मध्ये येण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिझर्वेशन दिलंय आणि हे रिझर्वेशन कुठेतरी आज धोक्यात आलंय. ही भावना, या वेदना आम्ही या ओबीसींच्या मांडत आहोत आणि OBC बांधवांचा, तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
Manoj Jarange Patil थेट जे Mandal aayog आहे त्याला चॅलेंज करण्याचं देखील त्यांनी शेवटच्या तुमच्या उपोषणाच्या शेवटच्या दिवशी म्हणलं, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
जर जरांगे साहेब, Mandal aayog काय महाराष्ट्रासाठी नाही, Mandal aayog देशासाठी. आणि देशातली जनता जर उसळला ना, देशातला OBC, तुम्ही कुठं उडून जाल वाऱ्यानं ते कळायचं सुद्धा नाही. त्यामुळे मंडल चॅलेंज फिरेन ते तुमच्या अवकात नाही, कुवत नाही, तुमची लायकी पण नाही तेवढी की Mandal aayog चॅलेंज करायची. अरे देश, हा देश कुणाच्या मालकीचा आहे का? हा maharashtra कुणाच्या मालकीचा आहे का? हा maharashtra छत्रपती शिवरायांच्या रयतेचा आहे. हा maharashtra अठरा पगड जातींचा आहे.
विष्णू बुर्गे, zee चोवीस तास, बीड.